Guillain Barre syndrome अर्थात GBS. जवळपास महाराष्ट्रामध्ये GBSचे 111हून अधिक रुग्ण आहेत. त्यातील 100हून अधिक रुग्ण हे पुण्यात आहेत आणि 16 रुग्ण हे व्हेंटिलेटरवरती आहेत. खरं तर GBSचे रुग्ण पसरण्याचं कारण आहे ते दूषित पाणी. दूषित पाणी पिल्याने हा आजार होतो, आता हे निष्पन्नास आलेलं आहे. आणि प्रकाश आबिटकर जे महाराष्ट्राचे सार्वजनिक आरोग्य विभागाचे मंत्री आहेत, खात्याचे मंत्री आहेत, त्यांनी ह्या नांदेड सिटीमधील जी विहीर आहे त्या विहिरीचं दूषित पाणी आहे जे प्यायल्याने अनेकांना हा आजार झाल्याचं निष्पन्नास आलेलं आहे. त्यामुळे पालिका आयुक्त, आरोग्य प्रशासन आणि सार्वजनिक आरोग्य मंत्री प्रकाश आबिटकर यांनी या विहिरीची पाहणी केली, पाण्याचे नमुने देखील तपासले आणि हे पाणी दूषित आहे आणि याच्यामुळेच आजार होतोय असं देखील काही निष्पन्नास आलं. मात्र आता हे पाणी स्वच्छ करण्यात आलेलं आहे. जे टँकरद्वारे याच विहिरीतून जे पाणी आहे या धायरी, किरकटवाडी, नांदोशी, खडकवासला या ठिकाणी भागात पाणी पुरवठा केला जातो टँकरने अनेक सोसायट्यांना, त्यांचं देखील पाणी आहे हे तपासण्यास देखील सांगितलेलं आहे. आणि या विहिरीची पाहणी केल्यानंतर आता या विहिरीवरती जाळी बसवण्याचं काम हे आता प्रशासनाकडून हाती घेण्यात आलेलं आहे. आणि GBS जे काही आजार आहे हा वाढू नये, हा त्याचा प्रसार होऊ नये यासाठी देखील पालिका आणि आरोग्य प्रशासन काळजी घेताना दिसत आहे. नुकतंच काल पालिकेने जे कमला नेहरू रुग्णालय आहे या ठिकाणी जवळपास 15हून अधिक जे अत्यावश्यक बेड आहेत ते देखील तयार केलेले आहेत. हा आजार संसर्गजन्य नाही, ही कोणत्याही प्रकारची महामारी नाही आहे. ज्यांची रोगप्रतिकारक शक्ती कमी आहे अशांनाच हा आजार होतोय. त्यामुळे आपली रोगप्रतिकारक शक्ती सांभाळा, ती वाढवा, स्वच्छता पाळा, स्वच्छ पाणी प्या, स्वच्छ ते अन्न खावा, अन्न चांगल्या प्रकारचे शिजलेलं असेल ते देखील खावा. काल प्रकाश आबिटकर जे सार्वजनिक आरोग्य मंत्री आहेत त्यांनी देखील सर्व पुण्यातील पाहणी करून एक बैठक घेतली आणि ज्यांची ज्यांची रोगप्रतिकारक शक्ती कमी आहे त्यांनी ती वाढवावी, त्यामुळे हा आजार होतोय. खरं तर हा आजार दूषित पाणी पिल्याने होतो, आता हे निष्पन्नास आलेलं आहे. आणि या आजारावरचे जे उपचार जे आहेत खूप महागडे आहेत, सर्वसामान्यांना ते परवडणारे नाहीत. त्यामुळे पालिका आणि आरोग्य प्रशासनाकडून त्याच्यावरती मोफत उपचार पद्धती देखील आहे ती करण्यात आलेली आहे. पुण्यात एकट्या 100हून अधिक रुग्ण आहेत आणि सर्वाधिक रुग्ण हे किरकटवाडी, नांदोशी, खडकवासला, धायरी, वडगाव, नांदेडगाव, नांदेड सिटी याच भागातून आहेत. तर दुसरीकडे चर्चा देखील अशी आहे या सर्व प्रकरणावरती पुण्यामध्ये एकीकडे हा संसर्ग वाढतोय, याच्यावर मुख्यमंत्र्यांनी देखील नाराज होते, त्यामुळे त्यांनी माजी आयुक्त यांच्याकडे ह्या सगळ्या अहवालाची, ह्या आजाराबद्दलची माहिती आहे ती त्यांना सादर करण्यास सांगितली. त्याचबरोबर खरं तर काल प्रकाश आबिटकरांनी या विहिरीला पाहणी केली, त्यांना भेट दिली, येथील सगळी माहिती घेतली मात्र ह्या विहिरीचं जे पाणी आहे ते दूषित नाही आहे, स्वच्छ आहे. त्याच्यामुळे प्रकाश आबिटकरांना याच विहिरीभोवती फिरवण्यात आलं, इतर भागात त्यांना कुठेही जाऊन दिलं नाहीये. त्यामुळे दुसरी कशी चर्चा आहे, ज्या ठिकाणी दूषित पाणी आहे त्या ठिकाणी ते का नाही गेले असा देखील आता प्रश्न उपस्थित होतोय. मात्र दूषित पाणी पिल्यानेच हा आजार होतोय आणि वाढतोय, त्यामुळं सर्वांनी जी आहे ती काळजी देखील आता आपण घेतली पाहिजे.
मी एक रहिवाशी आहे, खडकवासल्याची आहे. खूप म्हणजे आता पाण्याच्या बाबतीत खूप ऐकायला येते की पाण्यामुळे खूप दुष्परिणाम होतात किंवा काय काय असं ऐकायला येतंय. त्याच्यामुळं पाणी शक्यतो आम्ही 5-6 दिवस झाले जवळजवळ उकळूनच पितो. माझी पण छोटी छोटी मुलं आहेत, म्हणजे एक आपल्या सेफ्टीसाठी, एक आपल्या कुटुंबासाठी, आपल्या परिवारासाठी एक काळजी घेतोय.
त्या दूषित पाण्यामुळे जो लोकांना त्रास होत आहे, लोक बरेच ॲडमिट झाले, काही लोक, एक दोन लोक गेले पण त्यामध्ये, पण हे फार अतिशय दुर्दैवी घटना आहे.